लहान मुलीवर अत्याचार करणाऱ्या लिंग पिसाट गुन्हेगारांचं गुप्तांगण छाटा भीम आर्मीचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेखची शासनाकडे मागणी. जत तालुका करजगी येथील चार वर्षीय लहान बालिकेवर अत्याचार करून निर्घृण हत्या करणाऱ्या नराधमाचे गुप्तांगण छाटून टाकावे किंवा लवकरात लवकर जलदगती न्यायालयात खटला चालवून फाशीची शिक्षा द्यावी व मयत मुलीच्या घरच्यांना शासनाने आर्थिक मदत करावी अशी मागणी शासनाकडे भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे जमीर शेख यांनी मिरज प्रांताद्वारे मुख्यमंत्र्याकडे मागणी केलेली आहे व वरील घटनेचा तीव्र शब्दात निषेध केलेला आहे. गुन्हेगारावर कठोर कारवाई करावी जेणेकरून भविष्यामध्ये असले अमानुष व माणुसकीला काळिंबा फासणारे कृत्य करताना गुन्हेगार स्वप्नातही विचार करणार नाही अशा पद्धतीने शासनाने कडक कायदे करावे. तसेच शासनाने गुन्हेगारांना तातडीची फाशीची तरतूद करण्यात यावी किंवा गुप्तांगण छाटण्याची तरतूद करावी व शासनातर्फे उज्ज्वल निकम या वकिलांची नियुक्ती करावी असे निवेदन देताना भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर शेख म्हणाले. यावेळी भीम आर्मीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
सांगली जिल्ह्यामधील करजगी तालुका जत येथे चार वर्षीय बालिकेवरती अत्याचार करून जे त्याचे निगरून हत्या करण्यात आली, त्या त्याचा मी सर्वप्रथम भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीने निषेध करतो. याच्यावरती जलद गतीमध्ये खटला चालवून याला फाशी शिक्षा द्यावी अशा मी मागणी करतो. आणि अशा लिंग प्रसार लोकांचे लिंग कापून टाकावे, गुप्तांगण का कापून टाकावे किंवा यांना जनतेच्या हवाले हवाले करावे. जनतेच्या जनतेमध्ये यांचा फैसला जगेपर हो जाएगा. अशा लोकांना त्वरित फाशी देऊन एक शासनाने असा निर्णय घ्यावा की असं अशा लोकांना गुप्तांगण का कापून टाकावे आणि यांना फाशी द्यावी, जेणेकरून असं लिंग प्रसार लोकांचे धाडस होणार नाही. असल्या चिमुकल्या बालिकेवरती असा अत्याचार करायचा, याच्यावरती त्वरित कारवाई करावी अशी मी मागणी करतो भीम आर्मीतर्फे. नाहीतर भीम आर्मी संविधान बल रक्षक बलाच्या त वतीनं संपूर्ण जिल्हाभर जन आंदोलन उभारण्यात येईल, एवढंच मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान, जय टिपू सुलतान.